हा प्रवीण भोईर तुम्ही कोऑपरेट करा, मॅच आता तुम्हाला चषक लागू झालाय. <laughs> भावेश ठाकूर तुमची जागा घ्या, हाताची घडी नको आता, ऍक्टिव्ह बना, ऍक्टिव्ह बना जरा. फिल्डिंग लावा, फिल्डिंग लावा. भास्कर भोईर हे कोण धावत आले? भास्कर आहे का? विनायक, विनायक ठाकूर जागा घ्या तुमची. आमचे नरेश पाटील बघा, त्यांना सांगायची पण गरज नाही, पहिल्यापासून तिथेच उभे राहिले जागेवर.
अजिबात हलत नाही ते, बॉल येऊ नाही तर राहो, माझी जागा मी घेणार काय नरेश. <laughs>
गावातील सर्व नागरिकांचं, ग्रामस्थांचं खूप सारं अभिनंदन करूया. तुम्ही खूप सारं सहकार्य केलं आणि भातान प्रीमियर लीग ही नाईटची स्पर्धा संपन्न होताना यशस्वीरित्या आपल्याला पाहायला मिळते. मंचावर अनेक मॅन ऑफ the match ची ट्रॉफी स्वीकारण्यासाठी आमचे सचिन पाटील इथे दाखल झालेत, त्यांना ट्रॉफी दिली जाईल.
वाजंत्रे आपलं खरंच आपण मध्यरात्रीपासून वाजवत, तुमचे आभार.
निलेश भोईर, निलेश भोईर कर्णधार श्रीदत्त भातान संघाचे, यांच्या शुभ हस्ते सचिन पाटील यांना हा प्रदीप भोईर यांच्या वतीनं प्रणय चेतन सॉरी चेतन भोईर साहेब तुम्ही बक्षीस लावलेलं प्रणय ठाकूरसाठी, प्रणय ठाकूर इथं आलेले आहेत. चेतन भोईर साहेब तुम्ही पण या लवकर बक्षीस देण्यासाठी. मॅचला होते सुरुवात आणि माईक वर येथील अनिल दादा काटवले.
मॅच सुरू होत आहे, चला सामना सुरू होतोय. बारा चेंडूंचा सामना आहे आणि दहा मिनिटात हा सामना आपल्याला उरकायचा आहे. प्रवीण भोईर तुम्ही आणि रोहित पाटील आपण दोघांनी याची दक्षता घ्या की सामना लवकरात लवकर उरकला पाहिजे. शून्य कॅप्टन वन नंबर वनचे रँकच्या तुम्ही जर दोन्ही खेळाडू आहात. सुंदर गोलंदाजी होते पहिल्या सामन्यामध्ये. रोहितनं पहिल्या चेंडूवर षटकार मारला होता, परंतु समोर गुरु असताना चेला कुठपर्यंत उडतोय ते आता दिसणार आहे. कारण प्रवीण हा आपल्या सर्व गावातील खेळाडूंचा, प्रवीण आणि निलेश हे अगदी गुरु समान आहेत. सर्व खेळाडूंना, अगदी लहान थोरे खेळाडू असतील, प्रत्येकाला कशा प्रकारचं खेळायला असं नाविन्यपूर्ण सर्व माहिती पुरवतात ते आणि आपल्या चेलेला आपल्या पुढं कसं जाऊन देता येईल याचा पुरेपूर उपयोग, पुरेपूर माहिती घेतोय तो प्रवीण. लगातार दोन चेंडू निर्धाव. सुंदर गोलंदाजी मारायला गेले प्रवीणचे. प्रवीण आतापर्यंत तीन चेंडू टाकले, तीन चेंडू एकही धाव दिले नाही. बारा चेंडूंच्या सामन्यामध्ये अगदी कमीत कमी समोरील खेळाडू प्रवीण भोईर बाहुबली असताना आपल्याला वीस ते बावीस धावा कमीत कमी जमवला हव्या, परंतु आता मात्र दडपणाखाली खेळतोय तो रोहित. तीन चेंडू लगातार गेल्यानंतर मानसिक एक दडपण त्याच्या जाणवलंय समोरील मातब्बर गोलंदाज प्रवीण.
चार चेंडूची आतापर्यंत सांगता झाली आणि चार चेंडूमध्ये अजूनपर्यंत एकही धाव घेता आली नाहीये ती रोहितला.
त्याचबरोबर राजेश पाटील यांच्या रिक्षाची चावी हरवलेली आहे, कुणाला भेटली तर त्यांना नेऊन द्या. धन्यवाद.
बऱ्याच अवधीनंतर मात्र धावसंख्येमध्ये खातं उघडतंय, पाचव्या चेंडूवर खातं उघडतंय रोहितचं आणि संघाचं. फक्त एकच धाव धावपलकटावर जमा होते ती कुठला संघ कुठला संघ निहाल निहाल इलेव्हन संघाची. तत्पूर्वी चावी जर कोणाची राजेश पाटील यांची सापडली असेल तर ती जमा करायची. हरली तरी ट्रॉफी लागू आहे काय ना, म्हणजे हे खेळाडू हे तयार झालेलेच आहेत, फायनलमध्ये गेलेलेच आहेत का. अरे चांगलं क्षेत्र, नरेशचं कौतुक करायला हवं. बिना प्रॅक्टिसचं त्यांनी नक्कीच हा चेंडू चौकार गेला असता. ज्यावेळेस स्पीडनं चेंडू होता तेवढ्या स्पीडनं त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र दोन धावा घ्यायला काय रोखू शकला नाही क्षेत्ररक्षण. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती मात्र तीन. आणि क्षेत्ररक्षण तसंच सजवून राहिले ते सजून घ्या आणि लगेचच जास्त विलंब न करता लगेच प्रवीण भोईर आपण थोडे फास्ट घ्या प्लीज, फास्ट घ्या. आपल्याला पुढं नुसतंच सामने खेळायचे नाही तर पारितोषिकसुद्धा या लाईटमध्येच आपल्याला स्वीकारायचे आहेत, नाहीतर आपल्याला ते स्पष्ट दिसणार नाही आहेत. जर आपण एवढा जीवाचा आटापिटा करून जर नंबर काढणार आहोत आणि तो जर अंधारात घेणार असेल तर त्यालासुद्धा काही मजा नाही आहे ना. तत्पूर्वी वाजंत्रे आपलं स्वागत आहे, आपण आपलं स्वागतसुद्धा करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो की आपण सर्व प्रेक्षकांना अगदी आनंदी ठेवण्याचं काम केलंय या मालिकेमध्ये. पुन्हा स्ट्राईकला रोहित जातोय. पहिल्या षटकामध्ये पूर्ण अपयशी ठरला रोहित, कारण समोरील गोलंदाज सुद्धा अतिशय म्हणजे प जिल्हास्तरीय गोलंदाज अष्टपैलू असा प्रवीण भोईर होता आणि अशा समोर आपण जरी दबावाखाली खेळलो असेल तर या पुढील षटकामध्ये मात्र आपल्याला कसर भरून काढण्याचं काम रोहित याला करायचं आहे. उर्वरित सहा चेंडू शिल्लक. बघा पैसे वाटून घ्यायला लागतील, डिझेल कमी आहे, जेवढा तुम्ही स्पीड घ्याल तेवढा, नाहीतर मग मॅच उद्या खेळवल्या जातील, नाहीतर मग असेच पुन्हा रेस ठेवली जाईल. सात अगदी बारा चेंडूच्या सामन्यामध्ये सात धावा काढण्या दा सात चेंडू निर्धाव के काढण्याचं काम जे रोहितने केलंय ते कुठंतरी कुठंतरी त्याचा हा विक्रम त्याच्या नावावर होईल असं वाटतंय. आणि आता मात्र सनसनाटी षटकार. हे चेंडू घ्या, चेंडू घ्या लवकर.
आता किती झालं धावसंख्या?
धावसंख्या झाली नऊ.
नऊ धावसंख्या झाली आहे. परंतु जरी षटकार मारला असेल तरी अतिशय खराब कामगिरी केली रोहितनं. एवढे चेंडू काय पाहिजे हो ते सांगितलं, आलं आलंय बघ वरती येईल बा आता. रोहितकडनं जी अपेक्षा होती संघनायकाला ती अपयशी ठरलाय पूर्णतः. हा आता मला वाटतं एकच चेंडू शिल्लक राहिला, नाही दोन चेंडू आहेत फक्त, दोनच चेंडू शिल्लक आहेत. जवळजवळ सात चेंडू ह्या निर्धाव खेळला आहे तो रोहितनं, त्याच्यामुळे ह्या षटकाराचा काही प्रभाव त्याच्या धावसंख्येवर पडत नाहीये. दोन शेवटचे चेंडू आणि आता मात्र सनसनाती बाद बाद. मयूर भोईरनं सुंदर झेल पकडलाय रोहितचा. चला एक प्लेअर पाठवा, उशीर करू नका, लगेच लगेच या, धावत जा. कोण आहे खेळाडू? सागर, थोडा धावत जा, धावत जा बाळा. शेवटचा चेंडू राहिलाय, या चेंडूवर काय आपल्या संघाला कुठपर्यंत तारणहार ठरतोस तर येणारा चेंडू दाखवणार आहे. आणि लगेच ए रोनक इलेव्हनचा संघनायक लगेच नाणेफेकीसाठी इकडे यायचंय, इथे येऊन बसायचंय. हा संदेश इथं बसलेला आहे. उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू आणि हा बऱ्याच अवधीनंतर अवांतर धावसंख्याचं खातं उघडत आहे. संघाची धावसंख्या होते जर डिझेलवर पहिल्या इनिंगची समाप्ती होते, धावसंख्या मात्र फक्त दहा आणि याचं सर्व श्रेय रोहित पाटीलला जात आहे. आज रोहित पाटील असेल किंवा साईनाथ पाटील असेल यांच्याकडून जी निराशजनक कामगिरी झाली आहे ती नक्कीच कुठेतरी या सा त्यांच्या हनुमान जय हनुमान क्रिकेट संघासाठी कुठेतरी एक आत्मविश्वास गमावणारी गोष्ट आहे. कारण दोन्ही हे प्रथम रँकचे खेळाडू आहेत आणि अशा प्रकारची चूक त्यांच्याकडून घडणे. प्रवीण पाटील एक मातब्बर गोलंदाज समोर असताना चेंडू निर्धाव जाणं कुठेतरी हे पटण्यासारखं आहे, परंतु साहिल हा पार्ट टाइम गोलंदाज असताना सुद्धा रोहितला जर चेंडू त्याच्या बॅटीला चाटून जात नव्हता तर असं समजावं की कुठेतरी रोहितचा कॉन्फिडन्स कमी झालाय आणि त्याचा फायदा मात्र नक्कीच प्रवीणच्या बाहुबली बकासूर संघाला मिळाला आहे. नाही, चा राजेश पाटील यांच्या रिक्षाची चावी हरवलेली आहे. जर कुणाला सापडली तर कृपया आणून द्या, लागले तर तुम्हाला दोन चार पाच सहा पॅटीस सुद्धा तो काढून देईल, परंतु सापडत नाहीये. सापडली तर कृपया आणून द्यायची.
साईनाथ पाटील यांची बॅट एस ए ची बॅट आहे, ती कोणाकडे असेल तर हा इथंच आहे, स्टेजवर आहे. प्रणय ठाकूर तुम्ही काळजी करू नका, स्टेजवर आहे. त्यांनी निलेश भोईरला दिली होती, त्यांना आठवण नाही. आणि बॅट घेऊन जा लवकर, मॅचला ओपनिंग जोडी पाठवा लवकर लवकर, धावा चला.
राजेश तात्रेचं खरंच कौतुक करायला हवं, कारण आपण जेव्हा कार्यक्रम शाळेत ठेवतो तेव्हा सगळी सोय त्याच्यामार्फत केली जाते. अगदी बाहेर लगेच रुपेश आपण जो चांगला करतो त्याचं अभिनंदन करायला हवं. रोहित आणि महेशने लगेचच क्षेत्ररक्षण आणि क्षेत्ररक्षण सुद्धा एवढं चांगलं सुंदर सजवलंय असं वाटतंय की सगळे बुफेसाठीच तयार आहेत, कारण काही माफक आव्हान आहे ना. आणि समोर जर बाहुबली आला असता तर कदाचित थोडासा डिझेल वाचला असता, अशी आम्हाला अपेक्षा होती की बाहुबली येईल आणि डिझेल वाचवेल, परंतु आमची अपेक्षा त्यांनी कुठंतरी भंग केले आणि त्याचं त्याला कुठंतरी आमचं हे आमची वाणी त्यांना कुठंतरी लागणार आहे त्याच्यामुळं, कारण डिझेल वाचवण्याचा तुम्ही अतोनात प्रयत्न केला नाही. तिथं डिझेल पॅकर सी एम भोईर आणि अरुण पाटील यांचा आम्हाला सारखे फोन येतात. साहिल जरी फॉर्ममध्ये असेल तरी पण जी छाप आपली पडते ती छाप गोलंदाजावर साहिलची पडणार नाहीये. बघूया पुन्हा रोहित तयार आणि साईतनं पहिल्या चेंडूवर तटवलेला कडला जातोय, अक्षरशः चेंबोरी खेकडा दाबला जातोय तो मनीष भोईर याच्याकडून, काही असो परंतु चेंडू मात्र सुखरूप अडवला जातोय, पण एक धाव मात्र पूर्ण होतीये ती साहिलची आणि स्ट्राईकला जातोय आता तो हर्षद भोईर. काय कमाल करू शकला नाही दोन तीन सामन्यामध्ये, परंतु आता स्ट्राईक मिळाली त्याची. चेंडू जर टिपला असता तर नक्कीच बाद झाला असता, परंतु त्याला बाद करायचं नाहीये, कारण ही रणनीतीच आहे आज संघनायकाची आहे. कारण हा जरी बाद झाला तरी पुढचा येणारा मातब्बर आहे, यालाच खेळू आणि कसे चेंडू बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा ही रणनीती असणार आहे. आणि ती रणनीती आतापर्यंत यशस्वी होतोय, यशस्वी होतोय. आणि क्षेत्ररक्षणाचा मात्र त्याला काही क्षेत्ररक्षण मात्र गलिच्छ होतं यष्टीरक्षकाकडून आणि त्याचा कुठंतरी कमी धावसंख्या असताना आपल्याला धावसंख्या रोखणं गरजेचं असताना मॅडी भोईर, महेश भोईर सारख्या यष्टीरक्षकांना अशा प्रकारची कामगिरी करणं ही नक्की निराशजनक संख्या आहे आणि कुठंतरी संघाच्या दृष्टीने ही हानिकारक आहे. रो रोहितनं अतिशय तेजीनं चेंडू काढला होता आणि आता स्ट्राईकला बलाढ्य फलंदाज षटकाराच्या दिशेने चेंडूच्या चेंडू आणि बाद, खरंच चांगलं झेलबाद. या रन सुद्धा मागात पडत. ह्या दोन रन ज्या ह्या संघानं दिल्यात, या दोन्ही गोलंदाज चांगले आहेत आणि ह्या ज्या दोन धावा दिल्यात या संघासाठी कुठेतरी नुकसानकारक ठरणार आहेत असं इथं आपले संघाचे बातान गावाचे कर्णधार म्हणावे लागतील, कारण एक नंबर वन रँकचे जे कर्णधार आहेत निलेश भोईर यांचा दीर्घ अनुभव आहे आणि मीटिंग घेऊ नये, आपल्याला वेळ नाही आपल्याकडे मीटिंग घ्यायला. आता प्रवीण भोईर, आता प्रवीण भोईरचा मासा जर गलाला लावला तर आपण ह्या मालिकेमध्ये नक्कीच प्रथम क्रमाचे मानकरी ठरण्याचा मान पटकावू ही आशा नक्कीच रोहित पाटीलला आहे. आणि बघूया आता रो सर्व मातब्बार प्रवीण भोईर, म्हणून प्रवीण भोईर मागे राहिला. आता प्रवीण भोईरला माहिती आहे की जर रोहित असा आक्रमक गोलंदाज आहे की तो कुठल्याही क्षणी आपल्याला विकेट आपली काढू शकतो. आपण त्याच्यावर जरी षटकार ठोकला पण जर चुकून आपली विकेट गेली तर आपल्या मागची फली शेपूट आहे ती जास्त वलवल करत नाही, कारण आपल्या मागच्या शेपटीला ताकद नाही. आणि आता बघूया नक्कीच चेंडूशी रेस लावले. कोण हा फल क्षेत्ररक्षक आहे भाऊया? कोण हा क्षेत्ररक्षक धावत होता मधला? हनुमान. हनुमान मला वाटलं चेंडू बरोबर रेस घेत होता का, तू पुढे धावतोय की मी पुढे धावतोय, अडवण्याचा प्रयत्नच नाही. जर तू पुढे गेला तर मी जिंकलो ना, मी पुढे गेला तर तू जिंकला, अशी गत झाली होती हनुमंताची. असो दोन धावा मात्र प्रवीणने घेतल्यात आणि धावसंख्या जमा झाल्यात चार चार धावा झाल्यात. अजूनही सहा धावांची गरज आणि चेंडू जातोय उंच, क्षेत्ररक्षण चेंडूच्या खाली आणि आता मात्र बाहुबली बाद. सागर भोईरचं कौतुक, अगदी कौतुक. आधी प्रॅक्टिसला वेळ नाही आणि दोन्ही पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा त्यांनी शेवटच्या दोन चेंडूमध्ये साहिल भोईरची आणि प्रवीण भोईरची आता सुद्धा कॅच घेतली. मागच्या सामन्यामध्ये दोन्ही चेंडू त्यांनी अतिशय सुंदररित्या कलेक्ट केले होते आणि त्याचाच फायदा म्हणून तो संघ अंतिम फायनलमध्ये पोहोचला होता. आता सुद्धा बाहुबलीला बाद करून बाहुबलीला बाद करून अशा पल्लवित केल्यात त्या आपल्या संघाच्या. बॅटिंग वाल्यांना वाटलं की हा हम हमारे हाथ का डाव बाएं हाथ का हो क्या पसीना है पसीना, उसको ऐसे ही हम निकाल देंगे, लेकिन सामने वाले भी इतने मजबूर नहीं है कि आपको ऐसा आसान देंगे. धावसंख्या झालेली ती चार चार ना चार धावा, अजूनही सहा धावांची गरज. अकरा सॉरी सात अकरा काढायचे आहेत ना. सहा चेंडू आणि सात धावा. गोलंदाज महेश भोईर अनुभवाची शिदोरी आपल्या खांद्यावर घेऊन साईनाथनं जे केलंय त्याच्या विरुद्ध करायचं की साईनाथच्या खांद्याला खांद्या लावून जायचं, कारण आपण गावठाणावरील सदस्य. आता गावठाणाचा इतिहास मोडायचा की गावठाणाचा इतिहास घडवायचा याचं काम महेश भोईर याला करायचंय. तर सलामीला हा मयूर, मयूर हा उजव्या फळीचा फलंदाज, एक छोटासा तालमीतला तयार झालेला मयूर. बघूया, मयूरच खेळतो ना स्ट्राईकला. हर्षद हर्षद अरे भाई भाई आमने सामने है, देखते हैं क्या करते हैं. आणि त्यावेळी चांगली गोलंदाजी महेश मॅडे मॅडे पाच चेंडू नाही सात, पाच चेंडू सात धावा, दहा धावा काढल्यात, अकरा धावांची गरज आहे. आतापर्यंत चार चेंडू चार धावा काढलेल्या आहेत, अजूनही सात धावांची गरज. उच उर्वरित पाच चेंडू आणि सात धावा, तेवढाच मातब्बर गोलंदाज फलंदाज मात्र थोडासा कुठेतरी अनुभवाने कमी आणि त्या अनुभवाची शिदोरी नसताना त्याला कुठपर्यंत रोखण्याचं काम करतोय तो मॅडी. मॅडी समोरील फलंदाजाला कमी समजवण्याचा प्रयत्न करत नाही आणि तेच त्याच्या गोलंदाजीची खासियत आहे. बघूया सज्ज गोलंदाजीसाठी कॅच आणि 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 अरे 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 अनिल भोईर, अनिल भोईरनी अतिशय झालं आणि अरे वा सर, खरंच मानलं तुला मॅडी भोईर, अगदी उत्तम अनुभव केलास आणि एक रन बहाल केलेस. जिथे तो बा बाद होत होता, धावबाद जिथे होत होता त्यानं चेंडू जरी फेकला होता महेश भोईर, महेश भोईर तुम्ही जुन्या खेळाडूंचे आरोप लोटू नका, आपल्या हातून चुकी झाले, तुम्ही चेंडू कलेक्ट केला असता तरी तो धावबाद होत होता, परंतु आपली चुकी दुसऱ्याच्या माथी मारू नका. हा इतिहास इथं कुठेतरी आपण थांबवायला हवा. आणि अजूनही पाच धावांची गरज, उर्वरित चार चेंडू आणि पाच धावा. अजूनही सामना दोन्ही बाजूनी समांतर रेषेत.
आती कॅच चेंडूच्या खाली. अरे बाबा, स्वतः मालक मालकाने चेंडू झेल पकडलाय आणि जी हर्षल भोईर ज्याच्यावर मदार होते, सलामीला आलेला हा फलंदाज आणि बाहुबली प्रवीण भोईरचा तो हुकमी एक्का होता हर्षल भोईर, म्हणून तो त्याला सलामीला पाठवत होता, पण निराशजनक कामगिरी केली आहे. आणि आता आलेला तो भाया टावरे, लगा तो छक्का नाही तो गया तो हुक्का, हुक्का पाटणार. बघूया आता काय होतंय. तीन चेंडू आणि पाच धावा. अशा वेळेला तुम्ही आम्हीच असं झालंय ते आता भाया टावरेला जे विजय हातात त्या उतरवला नाही आणि आता उतरतात एक तर समोरील हा गोलंदाज महेश, हा अनुभवी गोलंदाज. बघूया महेश, तीन चेंडू पाच धावा. प्रवीणच्या हृदयाची धडधड वाढते, पुन्हा इतिहास धरतो की काय. आणि पुन्हा चेंडू चेंडूच्या खाली पुन्हा सागर भोईर आणि सागर भोईरचा हातून चेंडू आणि आणि एकच का दोन धावा. अतिशय गलती झाली. कमरेवर हात ठेवून स्वतःची नाराजी दर्शवतोय. आपल्याकडून ही अपेक्षा नव्हती, परंतु हे चुकून आपल्या हातून घडलंय. असो तुम्ही दोन चेर हा हा सुद्धा झेल घेईल अशी प्रेक्षकांना अपेक्षा होती, परंतु नियतीच्या ते मनात नव्हतं आणि कुठेतरी झेंडू जे झेल सुटलाय ते गेलं तरी चालेल, पण दोन धावा बहाल झाल्या ते मात्र दुःखाचं कारण आहे.
दोन दोन आणि तीन धावा.
आता दोन चेंडू आणि तीन धावा. पुन्हा एकदा सज्ज महेश आणि भाया टावऱ्याचं खरं म्हणजे मी दाद द्यायला हवी, एवढ्या चांगल्या गोलंदाजाला त्यांनी चोखण्याचं काम केलंय. आणि आता मात्र आता मात्र रोहित मात्र थोडासा चाचपडतोय, जसं अरुण भोईरला त्यांनी माझ्या पहिल्या खेळामध्ये
चला चला थांबू नका, चला नाहीतर मॅच होणार नाही आपली.
रनआउट करण्याचं काम केलं, तसंच काम वीस मिनिटांमध्ये आपल्याला सामना उरकायचा आहे.
वीस मिनिटं राहिलेत फक्त, वीस मिनिटं.
एक चेंडू आणि तीन धावा, एक चेंडू तीन धावा टाळीच्या गजरात.
चेंडू
आता मात्र जो सामना फलंदाजांनी इजी घेतला होता तो आता कुठंतरी त्यांच्या मनावर याचं आलंय.
इझी घेतला.
प्रवीण भोईर याचं नक्की चिंतन करत असेल, मीच गेलो असतो पहिलाच उरकवला असता तर बरं झालं असता, उगाच मी या लोकांना पाठवलंय.
चला चला
जर हा रोहित
रोहित रोहित कर्णधार, चला वीस मिनिटं राहिलेत नाही तर
तुम्ही फक्त बाहेर पाच लावा, बाकी एका माझ्या उरावर बसले तरी चालतील, काही हरकत नाही, फक्त सामना लवकर उरकला पाहिजे एवढं बसा. अरे आहे लक्ष, ती सर्कल आहे आपला चालतो त्या सर्कलच्या आतमध्ये आहे, मगातपासून ते सगळे साजा सान हो गेले असते, ते पकडूच नका. रोहित पाटीलचं रणनीती अगदी बरोबर लावले त्यांनी. थर्डमॅनला प्लेअर मागे घेणं गरजेचं आहे, जरी हातून चेंडू सटकला तरी मागे लगेच बाउंड्री जाऊ शकते आणि म्हणून त्यांनी खरंच रोहित पाटीलचं मी कौतुक करतोय की अशा संकट समय जो कर्णधार शांत डोक्याने विचार करतोय तोच कर्णधार पुढे जाऊन हे नक्कीच आपल्या गावाचं भवितव्य घडवतो.
रोहित पाटीलचं पुन्हा एकदा अभिनंदन. शेवटचा चेंडू आणि सांगता झालेली आहे. आणि खरंच जर आपण बोललो होतो, अवघाच आम्ही निलेश भोईरला बोलत नाही की गावाचा तो कर्णधार आहे, त्याची रणनीती नेहमी सफल ठरते.
चला कर्णधार, दोन्ही संघाचे कर्णधार. चला रोहित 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 दोन कर्णधार.
आता तो बोलतो नाणेफेकीसाठी यायचा रोहित, रोहित, रोहित जास्त उशीर करू नको, लगेच ये, लगेच ये, धावत ये, धावत ये, नाही तर बघ सागर भोईर तुझं अभिनंदन.
चला धावते.
खरं म्हणजे चला आता खरं म्हणजे सामना नाणेफेकीसाठी लवकर या.
चला.
सामनावीराचा.